नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बालरंगभूमी आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि आता तीस एप्रिल दोन हजार चोवीसला जिगीषा आणि अष्टविनायक निर्मित क्षितिज पटवर्धन लेखित क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित एक नवकोरं महाबालनाट्य आजीबाई जोरात आपल्यासमोर येत आहे आणि या बालनाट्याचे महाबालनाट्याचे नेपथ्यकार आपल्या सर्वांचे लाडके प्रदीप मामा मुळे आपल्यासोबत आहेत. नमस्कार प्रदीपजी.
नमस्कार गणेश, तुमच्या चॅनलला एक तर मी शुभेच्छा देऊ इच्छितो, कारण अशा पद्धतीचा चॅनल चालवणं आणि तो रन करणं खरं म्हणजे तर खूपच अवघड गोष्ट असते आणि तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने ती करताय याचा मला आनंद आहे.
धन्यवाद मामा. मुळात तुम्हाला आम्ही अनेक गाजलेल्या नाटकांचे नेपथ्यकार म्हणून तर ओळखतोच, पण मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही जो उल्लेख केलात की तिसरं महाबालनाट्य आहे, दुर्गा झाली गौरी असेल, राजासिंह असेल आणि आता आज आजीबाई जोरात, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ह्या तीन टप्प्यांमध्ये म्हणजे ह्या कालखंडात नेपथ्य रचनेमध्ये जो बदल झाला आणि आता मग आजीबाई जोरात विषय, तिन्ही टप्पे तुमच्याकडनं थोडक्यात.
एक्झॅक्टली <clears throat> बदल असंच म्हणजे खरं म्हणजे खूप लोकेशन असलेले हे बालनाट्य आहे, महा महाबालनाट्य ज्याला तुम्ही म्हणताय ते, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी आधी केलेल्या दोन बालनाट्यांपेक्षा वेगळ्या आहेत. याच्यामध्ये टेक्नॉलॉजी बऱ्याच प्रमाणात वापरण्यात आलेली आहे एकतर, आणि टेक्नॉलॉजीमुळे जे बाकी काही करणं शक्य नस झालं नसतं ते शक्य झालेलं आहे. म्हणजे त्या खरं म्हणजे ते त्या टेक्नॉलॉजीवरचंच नाटक आहे आणि टेक्नॉलॉजीच्या दुष्परिणामाबद्दल नाटक आहे. म्हणजे लहान मुलं कशी टेक्नॉलॉजीच्या आहारी जाऊन, म्हणजे स्पेशली मोबाईल फोनच्या आणि मोबाईल फोनच्या गेमवरच्या याच्यावर काय एवढं त्यांचं आता बाकीचं सगळे आपले खेळ असतात किंवा बाकीच्या काही हौसेच्या गोष्टी असतात किंवा छंद असतात, या सगळ्या आता जवळजवळ संपुष्टात येऊन फक्त मोबाईल फोनवरचे गेम्स याच्यामध्ये आता ही मुलं रमले. तशीच गोष्ट प्रेझेंट करण्यासाठी त्याच गोष्टींचा वापर करून आपण त्या कशा म्हणजे एवढ्याशा फारशा उपयोगी नाही आहेत हे आपण त्या नाटकातून आपल्याला बघायला मिळेल. आणि ना नेपथ्यामध्ये टेक्नॉलॉजी तसं बघितलं तर फारशी काही भारतीय रंगभूमीवर वेगळं असं काही आपण करू शकत नाही आहे, कारण मुळात आपल्याकडे असलेल्या सुविधा आणि इकडचे रंगमंच मुळात इकडचे थिएटर याच्यामध्ये तशा सुविधा काही अजून सुधारणा त्यांच्या झालेल्या नाहीत फारशा. दुसरे आपल्याकडे जे काम करतात लोक म्हणजे कार्पेंटर्स आहेत, बॅकस्टेज आर्टिस्ट आहेत, यांच्या पिढ्यानपिढ्या चालू चालत आलेल्या आहेत. पण ते एक असं की या गोष्टीचं म्हणजे मी जे डिझाईन करतो त्या डिझाईन शिक्षण देणाऱ्या पण संस्था नाही आहेत इथे फारशा. म्हणजे एक आपल्या दिल्लीची नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा सोडली आणि अलीकडे अगदी मोजक्या प्रमाणात आपलं युनिव्हर्सिटीचं जे ड्रामा डिपार्टमेंट आहे तिथे सोडलं, तसं फारशा संस्था अशा पद्धतीने टेक टेक्निक जे आहे किंवा तंत्र आहे नाटकातलं त्याचं शिक्षण देणारं आपल्याला काही सापडत नाही असं काही, आणि त्यामुळे तशी पिढी तयार होत नाही त्या टेक्निकल ह्याच्या ज्याच्यात नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करून काही करता येईल. आपल्याकडे वर्षानुवर्ष तेच मटेरियल वापरण्यात येत आहे, एकतर लाकूड, कापड, रंग आणि त्या ते जोडकामासाठी जे काही खिळे आणि हे लागतील याच्या पलीकडे काही नवीन मटेरियल आपण वापरत नाही. अलीकडे <coughs> दुसरी एक वाईट गोष्ट झाली आहे ती नवीन जनरेशन या म्हणजे जे बॅकस्टेज साईडची ज्या गोष्टी आहेत किंवा बॅक्स बॅकस्टेज साईडच्या टेक्निकच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे आकर्षित होताना दिसत नाहीत. कारण तसं म्हटलं ते जरा काय म्हणू आपण मजुरीचं काम आहे तसं. आणि आजकालची आपण पिढी म्हटली तर नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी सुशिक्षित आहे, तशी बारावीपर्यंत तरी शिकलेली मुलं असतात, अगदी गरीब घराण्यातली असली तरी. तर <clears throat> त्या मंडळींनी ते का यावं हा तर खरा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यांनी येऊ नये असं माझं पण म्हणणं आहे. त्याने अजून वेगवेगळ्या गोष्टी शिकाव्यात, पण सुशिक्षित लोकं जर इकडे वळली तर त्याने काहीतरी फरक पडू शकेल असं मला वाटतं याच्यात. आणि त्यामुळे अजूनपर्यंत काही फरक पडलेला नाही आहे तसा त्या गोष्टी. अशा अशा पद्धतीची म्हणजे आता मीच मी आर्ट स्कूलचा आहे, मी सुशिक्षित आहे, सगळं आहे, पण जर मटेरियलच आपण वापरतो आणि ज्या ठिकाणी मटेरियल वापरायचं आहे ते रंगमंच जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत काही मला नाही वाटत फारशी सुधारणा होईल याच्यामध्ये.
पण मग या महाबालनाट्यात वेगवेगळी लोकेशन्स आहेत आणि त्याचं जे नेपथ्य केलं आहे त्याविषयी थोडक्यात.
इथे लोकेशन्स भरपूर आहेत, पण ती मी ज्या पद्धतीने वापरली आहे ती पद्धत पारंपरिकच आहे तशी, ती काही नवीन पद्धत नाही आहे. कारण ती नवीन पद्धत वापरण्यासाठी त्या स्टेजवर तशा सुविधा उपलब्ध असायला पाहिजे. म्हणजे साधी गोष्ट आहे, जुन्या काळात फिरते रंगमंच असायचे आणि हे इनबिल्ट असायचे स्टेजला, त्यामुळे त्याच्यावर ते कुठेही गेला तरी तुम्हाला वापरता यायचे. आता फिरते रंगमंच ही संकल्पनाच नाहीशी झालेली आहे. एक तर मुळात ज काही नाटकवाले स्वतःचे फिरते रंगमंच कॅरी करायचे स्वतःबरोबर, आणि नाट्यसंपदासारखी संस्था होती किंवा गोवा इंडूसारखी संस्था होती, त्यांचे डिझायनर्स तसे डिझाईन करायचे आणि घेऊन जायचे. आता मुळात ही जी नवीन थिएटर्स होतात त्याच्या फ्लोरिंगवर आपल्याला साधा खिळाही मारू देत नाही, आणि फिरते रंगमंच जर तिथे लावायचे असतील तर त्याच्यासाठी हे फिक्स करण्याशिवाय गत्यंतर नसतं काही, आणि कारण नाही तर ते सर सरकू शकतं. तर त्यामुळे <coughs> <coughs> सॉरी, किती प्रयत्न केला आपण की वेगळ्या पद्धतीने करूया, पण रंगमंचीय सु सुधारणा होत नाही त्याच्या टेक्नॉलॉजीमध्ये, तोपर्यंत आपण तसं काय वापरू शकू असं मला नाही वाटत.
म्हणजे पद्धत पारंपरिक आहे पण आहे महाबालनाट्य,
नाही नाही, प पद्धत म्हणजे प्रेझेंटेशन पारंपरिक नाही आहे, करण्याची पद्धत आहे ती पारंपरिक आहे, कारण आपले थिएटर पारंपरिक आहेत म्हणून म्हणून बाकी सगळ्या गोष्टी नवीन आहेत, नवीन पद्धतीने सांगण्यात आलेल्या आहेत, नवीन पद्धतीचे काय म्हणू आपण त्याला.
प्रेझेंटेशन मॉडर्न आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की पेंटर ही जमातच नाहीशी झालेली आहे. म्हणजे रंगमंचीय कामगारांमध्ये पेंटर जे असायचे ती ते मंडळीच नाही आहेत आता तसं काम करणारी. त्यामुळे आपल्याकडे फ्लेक्सचा आधार घ्यावा लागतो. मग फ्लेक्ससाठी त्याच्या इमेजेस लागतात, त्या मग माझ्यासारखा आर्टिस्ट असल्यामुळे मी करू तरी शकतो वेगवेगळं आणखीन वेगळ्या पद्धतीने, म्हणजे डिजिटल टाईपचं. म्हणजे डिजिटल टेक्नॉलॉजी ही फक्त आपल्या नाटकामध्ये वापरली जाते, ती फक्त याला आपण फ्लेक्स मारणे प्रिंटिंगसाठी किंवा म्युझिकसाठी, याच्या पलीकडे डिजिटल टेक्नॉलॉजी वापरण्यात येत नाही आपल्याकडे एकतर, कारण बाकीची टेक्नॉलॉजीला लागणारी सामग्री आहे ना ती आपल्याकडे अवेलेबलच नाही कोणत्या थिएटर. म्हणजे आता नाटक करायचं झालं साधं तरी स्वतःची सगळी इक्विपमेंट घेऊन जायला लागतं. हो, साऊंड सिस्टम प्रत्येकाची असते, लाईट जे नवीन पद्धतीचे असतात ते स्वतःला घेऊन कॅरी करतात एखादी संस्था. <clears throat> सेट पण स्वतःचाच असतो प्रत्येकाचा. पण बाकीच्या ज्या गोष्टी डेव्हलपमेंट झाल्या, म्हणजे लाईट्समध्ये डेव्हलपमेंट आली, म्युझिक सिस्टम्समध्ये डेव्हलपमेंट आली, साऊंड सिस्टममध्ये डेव्हलपमेंट आली, तशी सेटच्या बाबतीत काही झालेली नसल्यामुळे तशा वेगळ्या पद्धतीचं काही त्यात करता येत नाही मुळात. तर त्यामुळे पेंटर नसल्यामुळे शेवटी फ्लेक्स आले फक्त, ह्याच्या पलीकडे काही टेक्नॉलॉजी सुधारली नाही.
म्हणजे त्या सगळ्या अडचणींना सामोरं जाऊन त्यातनं नवीन काहीतरी द्यायचं हा महत्त्वाचा ध्यास आहे.
एक्झॅक्टली. हां, शेवटी काय असतं की परंपरा जरी जुनी असली सगळी तरी तुमचं बुद्धी वाढतच असते नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे, आणि त्या बुद्धीने तुम्हाला जुन्या पारंपरिक गोष्टी वापरून काही नवीन करता येऊ शकतं का याचा विचार म्हणजे माझ्यासारखी मंडळी नेहमी करत आलेली आहे तशी. त्यामुळे तशा पद्धतीचा वापर करून तुम्हाला वाटेल की हे जवळजवळ काय म्हणू पण टेक्नॉलॉजिकली झालेलं सगळं आहे, पण ते टेक्नॉलॉजी न वापरता पण आम्ही करू शकतो हे त्याच्यातून आम्ही दाखवू इच्छितो.
आणि हे जे नवीन महाबालनाट्य आहे, दुर्गा झाली गौरी ऐकलेलं आहे तुम्ही, राजासिंह ऐकलेलं आहे, दोन्ही महाबालनाट्यांचे नेपथ्यकार प्रदीप मामाच होते. आणि आता तिसरं महाबालनाट्य अर्थातच आजीबाई जोरात या नाटकाला भरभरून प्रतिसाद द्या. तीस एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता दीनानाथ नाट्यगृहात पहिला प्रयोग आहे. आणि हो, आमच्या व्हिडिओबद्दलचे अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रदीप मामांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही खूप शुभेच्छा.